कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.
काँग्रेस पक्षाला मला प्रश्न विचारायचा आहे. म्हणजे रामाच्या अस्तित्वाबद्दल त्यांनी शंका उपस्थित केलेली आहे आणि त्याला त्याच्याबरोबर आज महाराष्ट्रापुरता विचार झाला तर आज स्वतः हिंदुत्वाचा पुरस्कार करण्याची जी भाषा उद्धव ठाकरे वापरतात त्याच त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसले. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बद्दल राहुल गांधी अनुद्गार काढतात आणि त्यांच्याबरोबर आज मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे बसतात. त्यामुळे इथून एक स्पष्ट होतं की फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यापेक्षा सत्याच्या राजकारणामध्ये येणेकेने प्रकारे जे तत्व संजय बाळा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी आयुष्यभर जपली त्याला पूर्ण तिलांजली देण्याचं आज चित्र महाराष्ट्रात पाहायला मिळतं. एक दुसऱ्या बाजूला त्यांच्या सगळ्यांची मोठ बांधणारे महाराष्ट्राचे राष्ट्रीय नेते, त्यांचा राष्ट्रीय पक्ष आहे ते माननीय पवार साहेब देश पातळीवर सगळ्या विरोधी पक्षाची आघाडी बांधायला निघाले आणि फक्त महाराष्ट्रात 10 उमेदवार उभे करू शकतात. मला आश्चर्य वाटतं की 10 लोकसभेच्या उमेदवारीवर ते देशाची आघाडी आता कशी बांधणार आहे. पण मला वाटतं या सगळ्यांची एकूण जर परिस्थिती पाहिली की आता हे इंडिया आघाडीबद्दलचा लोकांचा विश्वास उरलेला नाही, राहणार नाही. फक्त द्वेष, द्वेष आणि द्वेष एकाच अजेंडा इंडिया आघाडीच्या आहे आणि फक्त आदरणीय मोदी साहेबांचा द्वेष करणं हाच त्यांचा मुख्य कार्यक्रम आहे. आमचा कार्यक्रम हा विकासाच्या अजेंडावर आहे आणि विकासाचा अजेंडा घेऊन केलेल्या योजनेची अंमलबजावणी जनतेसाठी केलेली आहे त्याच्या आधारित आम्ही आता जनतेसमोर निघालेलो आहोत. आणि म्हणून मला खात्री आहे की देश पातळीवर 400 पारचा जो नारा दिलेला आहे तो 100% भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष पार करतील. आणि महाराष्ट्रात सुद्धा काही वेगळे चित्र नाही आहे. राज्यामध्ये सुद्धा अबकी बार 45 पार हा जो जी घोषणा केलेली आहे ती सुद्धा मला वाटतं राज्याच्या जनतेच्या आशीर्वादानं ती सुद्धा पूर्ण होईल, त्याच्याबद्दल आमच्या मनात काही संदेह नाही.